नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो 5 मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता: महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, MIDC, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू 7588601485 व 9834164027. मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावणारे प्रक्षोभक व धमकावणारे वक्तव्य केल्याप्रकरणी नितेश राणे आणि दिगंबर गेट्याल यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावणारे प्रक्षोभक तसेच धमकावणारे वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपाचे आमदार नितेश राणे तसेच मोर्चाचे आयोजक दिगंबर गेट्याल यांच्यावर नगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरमध्ये रविवारी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आलेल्या मोर्चाच्या समारोप सभेत आमदार राणे यांनी हे प्रक्षोभक वक्तव्य केलं होतं. याबाबत आसिफ चांदसाब शेख, राहणार बेलदार गल्ली, नगर यांनी फिर्याद दिली आहे. यामध्ये म्हटलं आहे की नगर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये भाजप आमदार नितेश राणे देखील सहभागी झाले होते. मोर्चाचा समारोप दिल्ली गेट येथे करण्यात आला. त्यावेळी या समारोपाच्या भाषणात आमदार राणे यांनी मुस्लिम समाजाला जाहीरपणे धमकावले. आम्ही 90% असून तुम्ही 14% आहात. तुमची बांगलादेशसारखी अवस्था करू, तुम्हाला धार्मिक स्थळात घुसून मारू. महंत रामगिरी यांच्याबद्दल बोलले तर तुमची जीभ जागेवर ठेवणार नाही, अशा शब्दात धमकावत धार्मिक भावना दुखावणाऱ्या आक्षेपार्ह घोषणा दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी आमदार नितेश राणे आणि या मोर्चाचे आयोजक दिगंबर गेट्याल या दोघांच्या विरुद्ध BNS 2023चे कलम 302, 352(2), 351(2) नुसार गुन्हा दाखल केला आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.